Saptashrungi kitchenमध्ये आपण आज अशी चटणी बनवणार आहोत की तिच्यापुढे सर्व चटण्या फिक्या राहतील. आता हा कांद्याचा कडक भाग आहे, आपण कापून बघितला तर तो कांदा आपण बाजूला ठेवू, नाही तर हा कडक भाग काढून घ्यावा लागतो. आपण सर्व कांदे असे कापून त्याची साल काढून घेणार आहोत. आता सर्व कांदे साल काढून स्वच्छ करून घेतलेले आहेत. त्याला पाचशे ग्रॅम कांदे हवे आहेत. जवळजवळ पाचशे नऊ ग्रॅम आपले कांदे आहेत, म्हणजे पाचशे ग्रॅम आपले कांदे घेतलेले आहेत आपण. आता आपण कांदे स्वच्छ धुवून घेणार आहोत. बेडगी मिरची घेतलेली आहे, त्यामुळे आपल्या चटणीला रंग खूप छान येईल. आणि ही संकेश्वरी फक्त आपण चार पाच घेतलेली आहेत, ही मीडियम तिखट आहे आणि ही बेडगी कमी तिखट आहे, अगदी कमी तिखट आहे बेडगी, आणि ही संकेश्वरी मीडियम तिखट आहे. तर आपण जवळजवळ चाळीस ग्रॅम मिरची घेतलेली आहे. आपण ह्या मिरचीत आता गरम पाणी टाकून घेणार आहोत. मिरची व्यवस्थित भिजली पाहिजे आपली. मिरची व्यवस्थित आपल्याला भिजू द्यायची अर्धा ते एक तास गरम पाण्यामध्ये, ती लवकरच भिजेल. आता अर्धा तासात मिरची भिजून जाईल गरम पाण्यात. कांदे आपले स्वच्छ धुवून झालेले आहेत, आता ते असे काढून घेऊया. या पद्धतीने कांदे काढून घ्यायचे आहेत. मध्ये अशी जाळी ठेवली तरी चालते, पण थोडंसं उंच होण्यासाठी मी त्याच्यावर ही रिंग टाकून घेणार आहे. आणि आपल्याला हे धुतलेले कांदे आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे या पद्धतीने. फुल गॅस जर असेल तर नऊ शिट्ट्या घेतल्या तरी चालतील, मंद गॅसवर पाच ते सहा शिट्ट्या घेतल्या तरी चालतील. आता आपली मिरची भिजलेली आहे, कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपला कांदा गार होतोय, मिरची भिजलेली आहे. आता मसाला आपल्याला काय काय लागणार आहेत, आपण ह्या चमच्याचं माप घेतलेलं आहे. कांद्याची आपण जी झणझणीत तिखट चटणी बनवतो आहे, अशी कांद्याची चटणी बनवणार आहोत. चटणी बनवली की भाजीची गरजच पडणार नाही. त्यासाठी साहित्य: एक चमचा चना डाळ किंवा हरभरा डाळ, तुम्ही जे म्हणत असाल ते, एक चमचा उडीद डाळ सुती कपड्याने पुसून घेतलेले आहे, एक चमचा जिरं, एक चमचा धनं, एक चमचा बडीशेप, चटणीसाठी लागणारा लसूण. आपल्या मिरच्या भिजतायत, कांदा गार होतोय, तोपर्यंत आपण हा मसाला भाजून घेऊया. प्रथम आपण जिरं भाजून घेऊया.
जिरं भाजल्याने चटणीला सुगंध खूप छान येतो. मंद आचेवर आपण जिरं भाजून घेतलेलं आहे. हे बघा, त्याचा कच्चापणा सर्व निघून गेलेला आहे आणि चव खूप छान लागते. आता आपलं धनं आहे ना, मी भाजूनच घेतलेलं आहे, त्यासाठी थोडंसं गरम करून घेऊया, कारण मी थोडं धनं भाजूनच ठेवते म्हणजे कीड लागत नाही. धनं भाजून झालेलं आहे, बघू शकता. धनं आणि जिरं आपण बडीशेप भाजून घेणार आहोत. बडीशेपने चव खूप छान येते चटणीला. बडीशेप भाजून झालेली आता आपण काढून घेऊया. आता आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. त्यात आपल्याला आता हरभरा डाळ हरभरा डाळ छान भाजून घ्यायची, खरपूस. हरभरा डाळीमध्येच आपण उडदाची डाळ टाकू. दोघं डाळी मंद आचेवर भाजायच्या आहेत की त्यांचा कच्चापणा निघून जाईल आपला. या पद्धतीने खरपूस डाळ भाजून झालेली आपली उडीद डाळ आणि चना डाळ बघू शकता. आपला कांदा अगदी मौसूद झालेला आहे, कारण मी मंद आचेवर सहा शिट्ट्या केल्या होत्या. जर तुम्ही फुल गॅस करत असाल तर नऊ करा, अगदी स्मॅश होईल व्यवस्थित, बघू शकता. आणि थोडंफार जर पाणी असेल तर या पद्धतीने. आता आपण हे जिरं, बडीशोप, मोहरी, चना डाळ, उडीद डाळ सर्व आपण भाजून घेतलं होतं, ते गार झालं. आता आपण मिक्सरमध्ये काढून घेऊ. मिक्सरचं लहान भांडं जरा खराब झालं आहे म्हणून मी ह्या मोठ्या भांड्यातच काढून घेणार आहे. शक्यतो मिक्सरचं लहान भांडं असतं ना, त्याच्यातच करा. या पद्धतीने सर्व पदार्थ असं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. जिरे, बडीशेप, धने, उडीद डाळ आणि चना डाळ सर्व आपण भाजून वाटून घेतलेली ही पेस्ट अशी तयार केलेली आहे. खूप जाडही नाही आणि बारीकही नाही. या पद्धतीने आपली ही पेस्ट तयार झालेली आहे, बघू शकता. बघा आता मिरच्या छान भिजल्या गेलेल्या आहेत आणि हे बघा पाणी निघालेलं आहे मिरचींचं असं. ते पाणी शक्यतो काढून टाकायचं आणि तुम्हाला जर हवं असेल थोडं तिखट तर राहू द्यायचं, पण तिखट मिरच्या नाही आपल्या जास्त, त्यामुळे आपण असं सीड्स घेतलेले आहेत, बियांचं घेतलेले आहेत मिरच्या.
थोडं पाणी गेलं तरी चालतं. सर्व मिरच्या काढून घेतलेल्या आहेत. मसाला बनवला होता आत्ता, त्याच भांड्यात मी हे करून घेणार आहे. आता हा लसूण थोडेसे मी तुकडे करून टाकून घेणार आहे, म्हणजे छान बारीक पेस्ट होईल याची. थोडा लसूण काढून ठेवायचा आणि थोडा टाकायचा आपल्याला. असा लसूण कट करून घेऊ आपण. आता हा लसूण टाकून घेणार आहोत आपण आणि याच्यात थोडंसं मीठ ॲड करणार आहेत आपण. थोडंसं मीठ टाकणार आहेत आपण. बघू शकता बघू शकता आपली मिरचीची पेस्ट तयार झालेली आहे आणि किती छान कलर आलेला आहे. कांदा अगदी मऊ शिजलेला आहे आणि आपण मिक्सरमधून काढलं तर खूपच त्याची बारीक पेस्ट होईल. मिक्सरने बारीक करून घेणार आहोत. असं थोडा जाडसर ठेवायचा, असं स्मॅशरने बारीक करून टाकायचं. स्मॅशरने असं बारीक करून टाकायचं. तयारीसाठी लसूण, कढीपत्ता आणि लसणाची पात कापून घेणार आहोत आपण, त्यामुळे खूप छान चव येईल. मिरची आपण गरम पाण्यात भिजवतो त्यावेळेस जर आपल्याला चिंच आवडत असेल टाकायला तर चिंचेचा तुकडा गरम पाण्यात भिजवायचा आणि तो मिरच्यांसोबत आपण बारीक करू शकतो. नसेल तर लिंबू टाकला तरी चालेल, मी लिंबू टाकणार आहे. कढीपत्ता कापून झालेला आहे, लसूण कापून झालेला आहे, लसूण पात कापून झालेले आणि लिंबू आपण चटणी गार झाल्यावर टाकणार आहोत, कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे. तर आपण दोन छोट्या पळ्या मी तेल घेतलेलं आहे, तुम्ही तेल कमी जास्त करू शकता. जास्त दिवस जर चटणी टिकवायची असेल तर जे तेल जास्त लागतं आणि तुम्ही एक दिवसातच संपवणार असाल तर कमी तेल टाकलं तरी चालतं. फोडणीत मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी छान तडतडली आहे. मोहरी छान तडतडली तरच छान टेस्ट येते, कच्ची राहिली तर दाताखाली येते. आपण जिरं टाकून घेणार आहोत, लसूण, कढीपत्ता, कांदा पात. जिरं चटणीत टाकलेले मसाला तयार करताना पण हे जिरं टाकलं ना खूप छान चव येते. आता आपली फोडणी छान तळली गेलेली आहे. लसूण तुम्हाला आवडत नसेल नाही टाकला तरी चालेल, पण आवडत असेल तर लसूण टाकायचा, म्हणजे खूपच छान टेस्ट येते त्याची. तर आपली ही आता पेस्ट केली होती आपण, ही पेस्ट टाकून घेऊया. हे बघा, थोडं मिक्सरला राहिलं होतं ना, त्यात मी थोडं मिरचीचं पाणी होतं ना ते टाकून काढून घेतलं.
किती छान कलर आलेला आहे बघू शकता. आधी थोडंसं मीठ टाकलं होतं मिरची वाटताना, आता थोडंसं मीठ टाकून घेतलं. बघू शकता किती छान रंग आलेला आहे. आणि लसूण पातमुळे आणि लसूणमुळे तर खूप छान सुगंध येतोय चटणीचा. यात वाटून घेतलेला मसाला टाकून घेऊ. जिरं, बडीशोप, डाळी मॅश केला होता तो टाकून घेऊया. बघू शकता आता ही छान शिजू द्यायची आपल्याला. ही छान कलर आलेला आहे आणि तेल पण सुटायला लागलं आहे बघू शकता. नाही बनवाल तर भाजी खाण्याची गरजच नाही आणि सर्व चटण्या ह्या चटणीपुढे फिक्या आहेत. लिंबाचा रस या पद्धतीने आपण काढून घेणार आहोत. चटणी गार झालेली आहे. आता आपण लिंबाचा रस टाकून घेऊ. तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचा. आपण एक लिंबाचा काढला आहे, मी एवढा शिल्लक ठेवलेला आहे बघू शकता. फक्कड कांदा लसूणची चटणी बनवा तर भाजी करण्याची गरजच पडणार नाही, इतकी अप्रतिम चटणी आहे. अशी फक्कड चटणी भाजी, चपाती, भाकरी, पराठा, ब्रेड कशासोबतही खाऊ शकतात. आवडल्यास Saptashrungi kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा.